खरीप हंगामासाठी नव्या शेतकऱ्यांना कर्ज वाटपात स्टेट बँक ऑफ इंडिया आघाडीवर असून आतापर्यंत 3000 शेतकऱ्यांना 113 कोटी रुपये पीक कर्ज दिलं आहे.
यंदा पाऊस लवकर पडल्यानं आणि पेरणीला पोषक वातावरण असल्यानं खरीप पेरणीला आता चांगलाच वेग आला आहे. बँकाही जुन्या कर्जाचं नूतनीकरण आणि नव्यानं पीक कर्ज देत आहेत. सोलापूर जिल्ह्यात जशी खरीप पेरणीची धांदल सुरू आहे, तशी ऊसाच्या मशागतीचं काम वेगानं सुरू आहे. याशिवाय केळी, डाळिंब आणि इतर फळबागांच्या आंतरमशागतीसाठीही शेतकरी अडकून पडला आहे. यासाठी शेतकऱ्यांना पैशाची गरज आहे. शेतकरी बँकांकडे चकरा मारत आहेत. बँका मागील जुन्या कर्जाचं नूतनीकरण, नवजुनं करण्याला प्राधान्य देत आहेत. याशिवाय नवीन शेतकऱ्यांना कर्ज दिलं जात आहे. नव्या शेतकऱ्यांना कर्ज वाटपात स्टेट बँक ऑफ इंडिया आघाडीवर आहे. त्यानंतर युनियन बँकेनं 872 शेतकऱ्यांना 23 कोटी, IDBI बँकेनं 727 शेतकऱ्यांना 20 कोटी 16 लाख, तर DCC बँकेनं 2062 शेतकऱ्यांना 17 कोटी 55 लाख रुपये पीक कर्ज दिलं आहे. खरीप हंगामासाठी नव्या शेतकऱ्यांना कर्ज वाटपात स्टेट बँक ऑफ इंडिया आघाडीवर असून या बँकेनं 3000 शेतकऱ्यांना 113 कोटी रुपये पीक कर्ज दिलं आहे. DCC बँकेनंही नव्या 2000 शेतकऱ्यांना कर्ज दिलं आहे. मात्र ती रक्कम 17 कोटी 55 लाख रुपये इतकी आहे.